पायाचे सत्व, दोन पायाचे सत्व, चार पायाचे सत्व आणि बहु पायाचे सत्व. बिना पायाचे जसं की आळ्या, माशा, साप, चिदड आदी. दोन पायाचे मनुष्य, पक्षी आदी. चार पायाचे वाघ, सिंह, हाती, घोडा, डुक्कर, गाढव, जे जे काय प्राणी ते, शेळी, मेंढी. आणि बहु पायाचे खेकडा आहे, कॉक्रोच आहे, झुरळ आहे, गोम आहे, मच्छर आहे, डोक्यातल्या उया आहेत, हे सगळे घरात असताना ते झुरळ आहे, स्पायडरमॅन, ते जाळं जाळं करते ते, ते असं भरपूर आहेत ते सगळे. हे बहु पायाचे. बस चारच चारच सत्व आहेत, बिना पायाचे, दोन पायाचे, चार पायाचे, बहु पायाचे. म्हणून ते खंधपरित्तमध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे बघा, अपादकेहि मे मेतं. म्हणून या सत्वाला तुम्ही कसे काय सोडता? बुद्धाने सोडलं नाही यांना. बुद्धाने मैत्री देताना यांना उल्लेख केला नाही यांचा, की तुम्ही काय कुठेही पहिला पाऊल टाकला, अंधारात टाका, उजेडात टाका, पाण्यात टाका, चिखलात टाका, दगडावर टाका, हा तो पाऊल तुम्ही विमानात टाका, हा नंतर आपण म्हणत का आकाशात राहणारे प्राणी, जमिनीवर राहणारे प्राणी आहे की नाही? तर बुद्ध काय म्हणतात, यांच्याबद्दल वर्णन केले तथागतांनी, अपादकेहि मे मेतं, मेतं द्विपादकेहि मे, चतुप्पदेहि मे मेतं, मेतं बहुपदेहि मे. हे चार सत्व आहेत ज्याला आपण वेगवेगळे नाव दिलेले आहेत, पण हे चारच आहेत, पाच नाही आहेत. मग या चार सत्वांची संख्या गावामध्ये जर मोजली तर माणसापेक्षा यांची संख्या जास्त आहे. मग ज्या सत्वाची संख्या जास्त आहे, ज्या सत्वांचा संसार मोठा आहे, त्यांची लोकसंख्या किंवा त्यांची मच्छर संख्या किंवा त्या त्या सत्वाची, चार पायावाल्यांची, दोन पायाची, बिना पायाची जास्त संख्या आहे, त्यांच्या संदर्भामध्ये भगवंतांनी मैत्री सांगितलेली आहे. त्यांना सोडून चालता येणार नाही. पण मात्र त्यांना दान समजत नाही, शील समजत नाही, समाधी समजत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी असे काही सेंटर बनवल्या जात नाही. तुम्ही पाहिलं का भारतामध्ये कुठंतरी जसं भंतेजी लोकांना ध्यान करण्यासाठी आपल्या शिवनपायलीचं सेंटर बनवत आहे, तसं तुम्ही कुठेतरी पाहिलं का असं पालीसाठी सेंटर सुरू आहे, पालीसाठी? मग पालीला बी ध्यान करता आलं पाहिजे. कवर कोणाच्या घरात बसता आणि कवर त्या भीतीला चिपकून राहता, थोड्या खाली तुम्ही बी या जमिनीवर, थोड्या अशा बसा मांडी घालून. आता त्या कशी चार पायाची कशी मांडी घालून, अवघडच काम आहे इकडे. आता पालीला कसं बसवावं समजा, आहे का? पालीला कोण ध्यान शिकवावं? म्हणून ते म्हणतात ना की पाण्यातला मासा झोप घेई कैसा, जावा त्याच्या वंसात तेव्हा कळे, असं म्हणतात. आता माहित नाही त्याच्या वंशात गेल्यावर बी कळतंय का नाही तर. आता माणसाच्या वंशात येऊन माणुसकी कळत नाही लोकांना, आहे का नाही? जुने संत लोकांचे वाक्य म्हणतात की पाण्यातला मासा झोप घेई कैसा, जावा त्याच्या वंसात तेव्हा कळे. आता नवीन लोकांनी तर नवीनच जोडलंय, पाण्यातला मासा झोप घेई कैसा, म्हणजे खावा त्याचा रस्सा तवा कळे म्हणे.
हे तर असंत भयानच आले आता पुन्हा लोक, आता लोकच आले. आता असं कसं काय कळणार? असं कळणार ना. त्यामुळे या संसारातल्या या बाकीच्या प्राण्याला कोण शिकवण? या बाकीच्या प्राण्यांना कोण शिकवण? यांना दान कोण शिकवण? शील कोण शिकवण? समाधी कोण शिकवण? प्रज्ञा कोण शिकवण? मग तथागत सम्यक संबुद्ध पाहतात की हे सर्वात जर श्रेष्ठ प्राणी कोणता असेल तर हा मनुष्य प्राणी. बाकी सर्व सत्वांमध्ये भरपूर असे सत्व आहेत या संसारामध्ये, पण मोजण्यासाठी चारच आहेत. बिना पायाचे, दोन पायाचे, चार पायाचे, बहुपायाचे. या सगळ्या सत्वामध्ये श्रेष्ठ जर असेल तर मनुष्य सत्व हे श्रेष्ठ आहे, समजदार आहे. कारण त्याला मन उष्य करता येतं म्हणून त्याला मनुष्य नाव दिलेलं आहे. मन उष्य, उष्य म्हणजे वर, डेव्हलप, विकसित करणे. ज्याला आपलं मन विकसित करता येतं, ज्याला आपलं मन दुर्गुणातून सद्गुणाकडे नेता येतं, ज्याला आपलं मन आळसातून उत्साहाकडे नेलं जातं, ज्याला आपलं मन चिकटपणातून दानाकडे नेलं जातं, ज्याला आपलं मन दुशीलपणातून शीलवानाकडे नेलं, असमाधीतून समाधीकडे नेलं, अप्रज्ञामधून प्रज्ञामध्ये नेलं जातं, ज्याला आपलं मन बंधनातून मुक्त केलं जातं, विमुक्तीकडे नेलं जातं, ज्याला हे करता येतं, ज्याला मन हे उष्य करता येतं, डेव्हलप करता येतं, म्हणून त्याला मन उष्य म्हटलेलं आहे. आणि मनुष्यामध्ये म्हणून ह्या बाकी सत्वामध्ये श्रेष्ठ मनुष्य सत्व आणि मनुष्य सत्वामध्ये सुद्धा श्रेष्ठ बोधिसत्व. बोधी बी सत्वच, त्यांना बी सत्वच म्हटलेलं आहे. आणि पूज्य भंतेजींच्या सहवासात जेव्हापासून आलो तेव्हापासून सारखी सारखी नवीन ऐतिहासिक आणि फार मोठ्या अशा धर्मज्ञानाची भर पडत पडत चाललेली आहे. निश्चित स्वरूपात हे माहीत पडलं इकडच्या धर्मनाग राजाच्या त्या महान त्यागाचं आजचे जे महाराष्ट्रात बसलेले जेवढे जेवढे आजचे बौद्ध आहेत हे पूर्वीचे महार आहेत. पूर्वीचे महार म्हणजे हे अगोदरचे धर्मनाग राजांच्या त्या कुळातले वंशज नागवंशी लोक आहेत. पूज्य सुमित्र भंतेजींची करुणा आहे की या सगळ्या वंशाला टिकवलं आणि वेगवेगळ्या कालखंडात बोधिसत्व येतील, तर बोधिसत्व बाबासाहेब आले बरोबर. म्हणून तथागतांनी केलेली भविष्यवाणी म्हणा किंवा जाणकार मार्गगामी किंवा फलगामी भिक्षूंनी केलेली भविष्यवाणी म्हणा, कधीही असफल होत नाही, ती सफलच होत जाते. आणि म्हणून या इकडच्या भागामध्ये, या भद्रकल्पामध्ये, या विदर्भाच्या पट्ट्यामध्ये जास्तीत जास्त भगवान बुद्धाच्या धम्मधातू, अरहंताच्या धम्मधातू, पचेक बुद्धाच्या धम्मधातू जास्त प्रमाणामध्ये. आणि त्यामुळे इकडच्या भागामध्ये जे माता पिता आहेत ते पुण्यवान सत्व, त्यांच्या कुशीमध्येच अशा प्रकारचे बाळ, अशा प्रकारचे पुत्र पुत्री जन्माला येतात की जे बुद्ध शासनाला फुलवतात आणि फलवतात.
म्हणून आज ज्या आईचं आपण पुण्यानुमोदन करत आहोत त्या आई सुद्धा महान आहेत, पुण्यवान आहेत. तसं ज्याही कुळातून बुद्ध शासनामध्ये प्रवेश करणारा पुत्र पुत्री असेल आणि बुद्ध शासनात ज्यांनी प्रवेश केला तर बुद्ध शासनात प्रवेश करता क्षणी त्यांच्या 7 पिढी आईकडील आणि बापाकडील दुर्गतीला जात नाहीत. ज्या कुळातून भिक्षू बनतो, भिक्षुणी बनते, उपसंपदा कम्मवाचा झाल्याबरोबर आमच्याकडे पातिमोक्ष एक महान पुण्याचा भाग आहे. विनयपिटकातला तो पार्क आहे. भिक्षूंनी अमावस्या आणि पौर्णिमेला पातिमोक्षाचा पाठ करायचा असतो. पातिमोक्षाचं सगळं नियोजन आयोजनाची सगळी व्यवस्था उपासकांनी करायची असते आणि प्रत्यक्ष दर्शनी सेवा सामनेरांनी करायची असते आणि पाठ मात्र उपसंपन्न भिक्षूंनी करायचा असतो. पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्याच्या दिवशी भिक्षूंनी जर पातिमोक्षाचा पाठ केला, आमचे 227 नियम असतात, तो पौर्णिमेच्या दिवशी असा पाठ करायचा असतो. जो भिक्षू तो पाठ करतो त्याला वर्तमानातला बुद्ध समजतात, कारण तो जेव्हा तो पातिमोक्ष पाठ करतो त्या आसनावर बसलेला असताना त्यालाच बुद्ध समजावं लागतं, कारण तो भगवान बुद्धांनी ज्या पातिमोक्षाचा म्हणजे ज्याच्यामुळं आपण पातिमोक्ष, मोक्ष म्हणजे नाही का लोक मोक्ष प्राप्त करा, मोक्ष प्राप्त करा, मोक्ष प्राप्तीचा जो मार्ग आहे तो कथन करत असल्यामुळं तो लहान भिक्षू जर असेल तर मोठे भिक्षू सगळे हात जोडून त्यांना बुद्धा समान समजतात, हे आमचे बुद्ध आहेत. त्यामुळं तो पाठ ऐकणारे भिक्षू आणि तो पाठ करणारा भिक्षू ज्या टायमामध्ये तो पाठ संपतो, पाठ संपल्याबरोबर पातिमोक्षं पठमं समजा हा पाठ संपला, निठ्ठितं संपला असं झालं रे झालं, साधू म्हटलं, साधू म्हटल्याबरोबर तिथं उपस्थित असलेल्या जेवढे भिक्षू आहेत, पाठ करणारा ऐकणारा, त्यांच्या आईकडच्या आणि बापाकडच्या 7 पिढीतले जे कोणी नातेवाईक नरकात गेले ते तिथून सुटतात, लगेच सुटतात, तिथून सुटतात. किती सोपा मार्ग आहे, किती सोपा मार्ग आहे. म्हणून तुम्ही लाखो जन्मापर्यंत दान देत गेले, शील पालन करत गेले, ध्यान करत गेले, तर ते पुण्य एका पारड्यात, पण एक पोटचा गोळा मुलगा किंवा मुलगी भिक्खू संघात दान द्यायची हे तिकडच्या महिलांना कळलं आहे. म्हणून ते जन्म प्रतिसंधी ग्रहण चित्त कुशीत येता क्षणी असं विचार करतात की अरे आपल्या अनेक पिढ्या दुर्गतीतून काढणार असं तो माझ्या पोटात येऊ, हे उद्या पातिमोक्षाचा पाठ करणारा भिक्खू बनव, भिक्षुणी बनव. म्हणून ती आई गर्भधारणा होता क्षणी चित्तात ती धारणा ठेवती की हे सत्व माझं भिक्खू बनव किंवा भिक्खुनी बनव, हा माझा पुत्र पुत्री भिक्खू भिक्खुनी बनव. आपल्याकडे मात्र तशी धारणा नाही. आपल्याकडे अशी धारणा आहे की त्याचा बदला घेणारा बनव. हा, त्याने म्हाताऱ्याला मारेल, आपलं म्हातारा जरा भोळं भालं होतं, आता असा पैलवान जन्माला आणते त्याचे 2-4 बरगाड्या मोडते चांगले, तर माकड हाड मोडते म्हणतात, आहे का नाही? यायचं तर बाजूला यायचंच मोडतं, आहे का नाही?
तर आपल्याकडे असे बदल्या घेणारे लोक उत्पन्न करण्याची चित्तात धारणा ठेवतात, भांडकुदळ हे ठेवतात. त्यामुळं तिकडची आई प्रतिसंधी ग्रहण करतानाच विचार करते की ज्या देवलोकातून असे श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहंत सत्व पाठवल्या जातात त्या देवलोकाची ती आराधना करते आणि ते सत्व तसे हे करते आणि मग ते देवलोक सुद्धा त्यांची पूजा करतो नंतर त्या भिक्षूची. जसं की सारीपुत्र भंतेची परिनिवृत्त होत असताना ब्रह्मासह सगळे त्यांच्या दर्शनाला आल्यानंतर आईनं पाहिलं की माझा पुत्र एवढा महान आहे, ब्रह्मा सुद्धा त्यांच्या दर्शनाला येतो, तेव्हा त्या आईला बुद्ध धम्म संघावर श्रद्धा उत्पन्न झाली आणि तेव्हा ती आई श्रोतापन्न झाली. मग सारीपुत्र भंतेजींनी परिनिर्वाण प्राप्त केलं, आईच्या ऋणातून मुक्त झाले. जिथं भगवान बुद्धाचे उजवे हात धर्मसेनापती आईच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी स्वतः भगवंताची अनुमती घेऊन आपल्या पूर्वाश्रमीच्या घरी जातात. जिथं स्वतः तथागत सम्यक समृद्ध बुद्धत्व प्राप्त झाल्याबरोबर मी हे बोधी ज्ञान कोणाला सांगू म्हणून सर्वात अगोदर त्यांना आईचं स्मरण होतं. पण जेव्हा ते पाहतात की आई तर मनुष्य लोकात नाही आणि ही जी मला विपस्सना शिकवायची आहे हे तर मनुष्य लोकांमध्येच या ज्या संवेदना पाहायच्या असत्या शरीरावरल्या तर त्या देवलोकामध्ये हे तर पाहता येत नाही. अरे मग त्या आईला हा धम्म कसा शिकवावा आणि हे तर मनुष्य लोकमध्ये, आणि म्हणून ते विचार करतात की प्रथम हा उपदेश कोणाला शिकवावा. आणि मग ते उद्दक रामपुत्र आलार कालामजी हे दोघं सुद्धा त्यांना दिसतात. अरे हे बी अरूप ब्रह्मलोकमध्ये आहेत, त्यांनाही कसं सांगावं. मग ते पंचवर्गीय भिक्षू त्यांना दिसतात, तेव्हा त्या पंचवर्गीय भिक्षूंना उपदेश देण्यासाठी ते जातात. हा बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथ बाबासाहेबांनी ग्रंथ लिहिल्यामुळं कमीत कमी आपल्याला हा धर्मराज मार्ग कमीत कमी तो दरवाजा तो खुला झाला, दरवाजा तो खुला झाला, कळलं तर खरी नसतं, आपल्याला काही समजलं नसतं, हे आपल्या दृष्टीत काही पडलं नसतं. म्हणून त्या राजाचे अनंत उपकार आहेत, त्या राजाचे अनंत उपकार आहेत की त्यांनी आपल्याला सद्धम्म प्राप्त करून दिला. म्हणून माता पिताच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी तथागतांनी सुद्धा एक वर्षवास आईला उपदेश देण्यासाठी केला. अभिधम्म पिटकाचा पाठ त्या तावती देवलोकामध्ये जाऊन सुद्धा त्यांनी तिथं धम्मोपदेश केला आणि त्यानंतर ते पहिले संकिसा नगरामध्ये आले, संकिसा नगरामध्ये उतरले, असं सुंदरसं वर्णन आलेलं आहे. आईच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी जिथं दुःखमुक्त महापुरुष सम्यक संबुद्ध सुद्धा जर महत्व देतात, धर्मसेनापती सुद्धा महत्व देतात आणि महामोग्गल्यान भंतीजीला भगवान बुद्ध खूप मोठ्या प्रमाणामध्ये झापतात. आईच्या एका विधीसाठी नाही गेले म्हणून महामोग्गल्यान भंतीजीला झापतात, त्याचं वर्णन आलेलं आहे की हे महामोग्गल्यान आईच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी भिक्षू झाल्यानंतर देखील आपण सेवा केली पाहिजे. एका भिक्षूचं असंही वर्णन आलेलं आहे एका भिक्षूचं असंही वर्णन आलेलं आहे की त्या आई वडिलांना भोजन देण्यासाठी सदोदित भिक्षा मागण्याची अनुमती देतात भगवान. जो भिक्षू मायबापांना सांभाळेल तो भिक्षू 14 घरं भिक्षा मागू शकतो म्हणतात. बघा, भगवान बुद्धांनी आपल्या मायबापांना भिक्षू झाल्यानंतर देखील त्यांना त्यांच्यासाठी स्वतंत्र 7 घरं भिक्षा मागून त्यांना तुम्ही जगू शकता. इवन एवढंच नाही तर चिवरामध्ये आपल्या आई आणि वडिलाची लघवी विष्ठा काढून अशा प्रकारची सुद्धा सेवा शुश्रूषा करू शकता असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. भगवंतांनी एका ब्राह्मणाला विचारलं की तुम्ही ब्राह्मण ब्रह्माची पूजा करता असं मी ऐकलं, हे खरं आहे का? तर म्हणाले हो, आम्ही ब्रह्माची पूजा करतो. का करता? तर त्यांनी सांगितलं आम्ही ब्रह्माची पूजा यासाठी करतो कारण त्यामध्ये अनंत करुणा, अनंत मैत्री, अनंत मुदिता, अनंत उपेक्षा हे 4 ब्रह्मविहाराने तो सदोदित परिपूर्ण असतो, म्हणून आम्ही त्या ब्रह्माची पूजा करतो. अनंत करुणा, अनंत मैत्री, अनंत मुदिता, अनंत उपेक्षा हे 4 ब्रह्मविहार आहेत म्हणजे त्या ब्रह्मामध्ये असतात. असा ब्रह्म तू पाहिला का ब्राह्मणा? नाही भगवान, मी तर नाही पाहिला. मग तुझ्या वडिलांनी पाहिला का? नाही, तसं माझ्या वडिलांनी मरण्याच्या अगोदर कधी नाही सांगितलं मला की मी बघितलेलं आहे म्हणून. मग तुझ्या आजोबानं पाहिलं का? माझ्या वडिलाच्या मुखातून बी असं कधी नाही ऐकलं की त्यांच्या वडिलांनी अशा प्रकारचा ब्रह्मा पाहिलेला आहे म्हणून. वारंवार हे बाळ तुझे आजोबा होते की त्यांनी ब्रह्मा पाहिला, त्यामुळे माझ्या आजोबानं पण नाही पाहिला. पंजोबाने जर पंजोबानं पाहिला असता तर पंजोबानं आजोबाला सांगितलं असतं, आजोबानं माझ्या वडिलांना सांगितलं असतं, वडिलांनी मला नक्की सांगितलं असतं. त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये तो पंजोबानं पण पाहिला नाही, 7 पिढीत तो कोणच पाहिला नाही. मग हे भल्या ब्राह्मणा, जो ब्रह्मा तू पाहिला नाही, तुझ्या वडिलांनी आजोबांनी पंजोबांनी पाहिला नाही, कोणीही पाहिला नाही, न पाहिलेल्या ब्रह्मामध्ये 4 सद्गुण असतात असं तू काल्पनिक विचार करून त्यांची पूजा करता, हे कितपत योग्य आहे? नाही भगवान, तरी आम्ही त्यांची पूजा करतो. भगवान म्हणतात अरे हे ब्राह्मणा, तू पूजा करतो त्याबद्दल माझं काय दुमत नाही. जर हे 4 सद्गुण त्या ब्रह्मात जर असतील तर त्या ब्रह्माची पूजा केली पाहिजे असं तर मी पण शिकवतो. जर खरंच हे 4 सद्गुण त्याच्यात असतील, अनंत करुणा असेल, अनंत मैत्री असेल, अनंत मुदिता असेल, अनंत उपेक्षा असेल, या 4 ब्रह्मविहाराने जर तो परिपूर्ण असेल तर त्या ब्रह्माची पूजा तर केली पाहिजे, निश्चित स्वरूपात केली पाहिजे. पण तो ब्रह्मा तू पाहिला का? कोण आहे तो ब्रह्मा? तू जरी पाहिला नाही तर तो ब्रह्मा मी पाहिलेला आहे. मग तो ब्राह्मण एकदम आश्चर्यचकित होऊन हात जोडून म्हणतो, अहो भगवान, तुम्ही तो ब्रह्मा पाहिला आहे? तर हो म्हणे, तो ब्रह्मा मी पाहिलेला आहे. भगवान, तो ब्रह्मा कुठं आहे, कसा आहे, कोण आहे? त्यावेळेस भगवान म्हणतात, आता भगवंताला माहित आहे की हा मनुष्य लोकात अविद्येमध्ये पडलेला आहे, याच्याकडे अजून बॅटरी नाही आहे, प्रज्ञेची बॅटरी नाही आहे देवलोक पाहण्यासाठी, रूप आणि अरूप लोक ब्रह्मलोक पाहण्यासाठी. आता ज्याच्याकडे तो नाही त्याला कसं साथ दाखवावं? आता ज्या माणसाला डोळे नाहीत, आता ढ दोन्ही डोळे आंधळे आहेत असे दिसते आपल्या, डोळे नाहीत. आणि त्या व्यक्तीच्या पुढे आपण घडी घडी आणून टाकायचं, कसं दिसतंय माझा हार, कसा दिसतोय माझा हार, कसा दिसतोय माझा हार. ते म्हणून आता कसं सांगा कसा दिसतो हार. आणि आता नवीनच घेतले 7 पीस 7 पीस असं दाखवायचं त्याला घडी घडी. एखाद्या बाईनं आता ती बिचारी म्हणा मग मी काय सांगू कसं आहे तर, कसं यावं कसं यावं, आता कसं सांगावं त्याने, तिला दिसतच नाही. आणि तिला घडी घडी जर आपण विचारलं की कशी वाटते माई नथनी, अय बाई कशी वाटती नथनी, ती म्हणे माय कुठे आहे नथनी, अहो माय नाकाची राहतो, नाक कुठे आहे? हा? आणि तिला काय माहित नाक कसं असतंय म्हणून. आता ती बिचारी आंधळी आहे, तिला काय माहित नाक कसं असतंय म्हणून. आता आपल्याला माहिती आहे का कान असा असा असतोय आणि नाक असा असा असतोय. आणि तिला काय माहिती नाक असं असतोय का असं असतंय म्हणून. आणि तिने पाहिलंच नाही बिचाऱ्यानं. आता ज्यांनी पाहिलं नाही त्यांना काय माहित की नाक कसं असतंय, डोळे कसे असतात, कपाळ कसं असतंय. आणि तिला जर आपण विचारलं की हे माझं पिवळ्या पिवळ्या रंगाचं माझं हे दागिना आहे, नथनी आहे, हे कसं आहे, डिझाईन कशी आहे, तर तिला काय कळणार आहे. भगवान बुद्धांनी पण पाहिलं की या ब्राह्मणाला ती दृष्टी नाही आहे देवलोक पाहण्याची, रूप ब्रह्मलोक अरूप ब्रह्मलोक आणि लोकोत्तर अवस्थाची दृष्टी नाही, तर मी त्या ब्रह्माबद्दल याला कसं सांगू की तो असा आहे का तसा आहे का, इथं राहतो का तिथं राहतो. आता याला दृष्टी नाही. आणि सम्यक संबुद्ध म्हणतात की सम्यक संबुद्ध असून सुद्धा आपलं बुद्धत्व कोणाला देता येत नाही, बुद्धत्व देता येत नाही, बुद्धत्वाचा मार्ग देता येतो. बुद्ध असून चार गोष्टीवर आधिपत्य चालत नाही बुद्धाचं. बुद्ध भगवान म्हणतात मी सम्यक संबुद्ध असून सुद्धा केलेल्या कर्माचा विपाक मी रोखू शकत नाही. जर चांगले कर्म केले तर चांगलं फळ, वाईट कर्म केलं तर वाईट फळ, त्याचं फळ मी रोखू शकत नाही सम्यक संबुद्ध असून सुद्धा. म्हणून चिंचाई नावाची ती कन्या सगळ्या लोकांच्या मध्ये येऊन बुद्धावर आरोप घेते. तर भगवान बुद्धाला अनेक भिक्षू जे जाणकार नव्हते ते विचारतात की अहो भगवान तुम्ही तर सम्यक संबुद्ध आहात, या पोरीनं पोटाला लाकूड बांधलं, रस्सी बांधली, उशा बांधल्या, हे तुम्हाला दिसलं नाही का? तर भगवान म्हणे हे घरी बांधत होते ते दिसलं म्हणे मला, घरीच दिसलं म्हणे. अहो भगवान मग तुम्हाला घरीच दिसलं? हो म्हणजे मला घरीच दिसलं की इथं सुरू आहे काम म्हणून, लाकूड बांधणं, घडी घडी पोट पाहणं, आरशात जाऊन पाहणं असं पाहत होते म्हणे, असं इकडून तिकडून तिकडून बांधत होती, मला दिसलं म्हणे. अहो भगवान मग तुम्हाला जर दिसलं की हे सगळं सगळं पोटाला बांधू लागली तर मग तुम्ही तिला रोखलं का नाही, तिला रोखलं का नाही? तर भगवान म्हणाले ते जर वर्तमानातलं कर्म असतं तर नक्की रोखता आलं असतं, पण ते माझ्या कर्माचं फळ होतं म्हणून मला ते रोखता नाही आलं म्हणे. सम्यक संबुद्ध असून सुद्धा कर्माचं फळ रोखता येत नाही. चांगल्या कर्माचं फळ, जसं की वैशालीमध्ये पाऊस पडला, वैशालीमध्ये पाऊस पडला तर ते माझ्या चांगल्या कर्माचं फळ होतं. एका पच्चेक बुद्धाच्या चैत्यस्तूपाला मी झाडून बिडून तिथं साफसफाई करून तिथं पताका लावून त्या सुंदर पद्धतीनं पाणी शिंपडलं, तिथं सडा शिंपडला, तेवढ्या परिणाम स्वरूप ते वैशालीवरले 3 संकट दूर गेले होते. ते माझ्या चांगल्या कर्माचा परिणाम होता. ती पुष्पवृष्टी झाली किंवा ते दुर्भिक्ष्ण निघून गेलं आणि सगळे सगळे वैशालीवरले संकट गेले, ते माझ्याच कुशल कर्माचा परिणाम होता.
तसं ही चिंचाई नावाची पोरगी या सगळ्या लोकांमध्ये येऊन जे माझ्यावर आरोप केलाय सम्यक संबुद्ध झाल्यावर, तर हे माझ्याच अकुशल कर्माचा परिणाम होता. अहो भगवान, कोणता असं कर्म होतं? भगवान म्हणतात की अरे भिक्षूंनो, सम्यक संबुद्ध झाल्यानंतर देखील कर्माचा विपाक येतो, येतो आणि तो रोखता येत नाही मला. मग जर सम्यक संबुद्धाला रोखता येत नाही तर बाकीच्या संसारातल्या कोणालाच रोखता येत नाही. मग लोक हे लोकांना भुलवत नाहीत का की वाटल तसे पाप करा आणि नदीत येऊन डुबक्या मारा, तुमचे पाप धुतले जातील? हे खोटापणा नाही का? हे खोटापणा नाही का? जर सम्यक संबुद्ध इथं सांगतात की माझ्या संदर्भातले कुशल अकुशलचे दोन्ही परिणाम जर येतात तर मला रोखता येत नाही, तर बाकी तथागतांपेक्षा श्रेष्ठ या 31 लोकांमध्ये आणि लोकी अवस्थे लोकोत्तर अवस्थेत दुसरं कोण आहे? मग ते सर्वश्रेष्ठ महापुरुष जर दावा करतात की या अविद्येमध्ये पडू नका आणि सगळे गुरु आचार्य आणि सगळे सगळे लोक आपल्याला फसवत आहेत, आहे का नाही? डुबक्या माराल्या, डुबक्या माराल्या, गंगा माय. आता लोक तर खोटं बोलतात बोलतात, पण देशाच्या पंतप्रधानांना खोटं बोलावं का? देशाचा पंतप्रधान बी आपला खोटाच भेटला आहे का नाही? आपल्या इकडं रोज चाललंय देव वसतु कालेन सस्य संपत्ती हेतूच आणि पितो भवतु लोकच राजा भवतु धम्मिको. आपलं वाटते बा पंतप्रधान धार्मिकपणा आणि तो उलटा खोटारडा झाला, याचा खोटारडाच भेटला आपल्याला, आहे का नाही? याचा अर्थ काय झालं की आपल्या अष्टशीलवाल्याची संख्या कमी पडू लागली, पंचशीलवाल्याची संख्या कमी पडू लागली, दानवाल्याची संख्या कमी पडू लागली, खोट्या बोलणारी संख्या वाढली. मग त्याची संख्या वाढली, मग आपली संख्या जर वाढली ना तर राजा आपोआप धार्मिक भेटतो. त्यामुळं लढाई करायची गरज नाही. आपल्या देशाचा पंतप्रधान काय करतो, तिकडं जाऊन निवडणुकी टायमात लोकांना म्हणतो की मुझे गंगा मैया ने बुलाया है. आहे का नाही खोटंच बोलणं? गंगा मैया, आता गंगेला कुठं तोंड आहे? काय म्हणतोय? गंगा मैया ने बुलाया. आता नदी कशी बोलवलं माणसाला? आतापर्यंत कोणीतरी भंतीजी म्हणले का मला ह्या नदीने बोलवलं, त्या नदीने बोलवलं की काय बोललं, आहे का नाही? गंगा मैया ने मुझे बुलाया है. आता गंगा कशीच म्हणली असेल, बाबू नरेंद्र ये रे, आता काय कसं काय म्हणले असेल? या काय नाही का नाही? आता नरेंद्र म्हणली का नर्या म्हणली, नर्या म्हणली का नरू म्हणली, काय माहित आता काय आहे का नाही? आहे का अवघडच खोटं बोललंय का नाही? नदी एका माणसाला कशी बोलवल? हा? आणि तो सांगतोय की गंगा मैयाने मुझे बुलाया है. आणि लोक पण येडपट ते गेले, आहे का नाही, तिकडं पळू लागले. आता काय काय लोक तर त्या गंगा नदीमध्ये, त्या ट्रेनमध्ये मी एकदा प्रवास करत होतो, तर मी ज्या डब्यात होतो त्या डब्यात मी पाहिलं कमीत कमी 10-15 लोक उठले आणि खिडकीतून पाहू पटापटा पटापटा सुट्टे पैसे नदीत टाकू लागले. मी नेमका श्रामणेर झालो होतो तेव्हा, नेमका श्रामणेर झालो होतो, मी बी बुद्धगयाला चाललो होतो. तर अनेक लोकांनी ते पैसे सुट्टे टाकताना मी नदीत टाकताना पाहिले. आणि मी म्हटलं बा ह्या लोकांना जर आपण काय बोलाव की हो पैसे टाकू नका, टाकू नका, तर इकडचे लोक येडपट पैसे देतील सोडून, आता आपल्याला टाकायचे नदीत.
जाऊ द्या म्हणलं बा, पैसे गेले तर गेले, पण आपण तर वाचले पाहिजे. म्हणून आपली हिंमतच नाही झाली सांगायची. नाही तर माझा विचार झाला होता प्रवचन देऊ, थांबा, टाकू नका, टाकू नका असं म्हणलं. पण महाराष्ट्रात असतो तर नक्की केलं असतं हे काम, कारण मला माहिती आहे महाराष्ट्रात लोक काही टाकत नाहीत असे उचलून, आहे का नाही? पण म्हणलं बा इकडच्या लोकांच्या मनाच्या विरोधात करावं तर त्याच्या नदीत टाकून म्हणजे गेलं आपलं, बया गेली, बयाची वाकड गेली, हा प्रचार राहून गेला, आपल्याला काय व्हायचं ते गेलं, आणि काम ना धामाचं नदीत पडा, काय का नाही? काही कामाकामी पडलं असतं तर काय हरकत नाही. थोडं तसं मनात आलं होतं, थोडं नदीत पडलो तर पडलो म्हणलं, लय लोकांनी पैसे टाकले तर खालची जमा तरी करून आणू म्हणलं, तेवढं तरी करू म्हणलं, ऐका नाही? कारण लयच लोकांनी टाकले ना हो. त्या नदीत मी पाहिलं, आमच्या डब्यात जर 10-20 लोकांनी टाकले तर त्या गाडीला 15-20 डबे असतात आणि जवळजवळ 200-400 गाड्या तिथं जातात येतात. प्रत्येक डब्यातल्या लोकांनी जर एवढे पैसे टाकले तर गंगेमध्ये कमीत कमी रोज 10-15 हजार रुपये टाकले जातात. आता मला सांगा, गंगेत टाकलेले पैसे कोणाच्या कामात आहेत का? खाली गंगा मायकडे बँक आहे का? हा, की खाली गंगा माय हिशोब ठेवू लागली बरोबर, याचे 10, याचे 20, त्याचे 50, असे गंगेत टाकल्यावर पैशाचं काय होतंय? केंद्र शासनानं ते छापलेले पैसे भारत तेवढ्यानं गरीब होतो. म्हणून भारतीय संविधानामध्ये बाबासाहेबांनी लिहिलंय की जर भारतीय नाणं कोणी जरी चनताना दिसलं किंवा पैसे फाडताना दिसले तर त्या माणसावर केस होते, कारण की तो माणूस तेवढ्या पैशानं भारताला गरीब करतो. कारण तेवढ्या चलनामधून जर ते नाणं निघून गेलं तर गरीब होतो. म्हणून मग मी बुद्धगयात गेलो आणि त्या झाडाखाली बसलो, बोधिवृक्षाखाली. मला करम्याच ना म्हणलं, यार हे 10-10 हजार रोज भारत गरीब होऊ लागलाय, कसं काय करावं म्हणलं, आता ट्रेनच्या तिथं जाऊन उभं राहावं का काय, मला लई टेन्शन आलं. मग मी राष्ट्रपतीला पत्र लिहिलं. मग राष्ट्रपतीला पत्र लिहिलं की म्हणलं काही करा बुवा, पण हे गंगा नदीत पैसे टाकणाऱ्या माणसाला पहिलं अटक करा, पहिलं अटक करा, हे भारत लय गरीब करणं चाललंय म्हणलं यांनी. आणि नंतर काही दिवसांनी आलो, लग्नात गेलो तर लोक अक्षदा म्हणून तांदूळ फेकू लागले, तांदूळ फेकू लागले. अरे म्हणलं हे खायला तांदूळ नव्हते, खायला ज्वारी नव्हती, हे पिवळं धान्य लावलं. बरं आता नुसते तांदूळ फेकले तर कमीत कमी माणसांना नाही खाल्ले तर कोंबड्या तरी खातील. बरं गव्हाला ज्वारीला रिकामं फेकलं समजा, हळद न लावता फेकलं तर कमीत कमी कोंबड्या खातील. पण या भट ब्राह्मणांनी बरोबर आपल्याला आयल्याने सांगितलं त्याला हळद लावा आणि फेका, म्हणजे कोंबड्या बी खात नाही. बघा तुम्ही हळद लावून फेका, कोंबड्या बी खात नाही. कोंबड्या पाहतात आणि मुख्यात बसतात, काहीतरी काहीतरी कला आहे बा, हा आपल्याला मारायचा प्रयोग दिसतोय, कोंबड्या लय हुशार आहेत, हळदीवाले खात नाहीत, हळद लावलेले ज्वारी खात नाहीत कोंबड्या बी. म्हणजे ब्राह्मणाने काय आयडिया केली, माणसानं खाऊ नये आणि पक्ष्यांना खाऊ नये, म्हणजे अशी चांगली टेक्निक केलेली आहे. मग मला असं वाटलं की अरे आपण जर समजा या पत्रामध्ये हे गंगा नदीत पैसे टाकणाऱ्याला अटक करा, तर मग दुसऱ्या पत्रात मी लिहिलं की हे अक्षदा टाकणाऱ्याला बी अटक करा. हे अक्षदा फेकतात ना माणसाच्या अंगावर हे ज्वारी आणि तांदूळ, कारण यायला बी अटक करा. कारण 5 किलो तांदूळ आणि ज्वारी काढण्यासाठी पहिल्यांदा शेतकऱ्याला नांगरावं लागतंय, मग वखरावं लागतंय, मग धसकटे याचावं लागतात, मग नंतर ती जमीन सुपीक करावं लागते, आणि मग नंतर पाऊस पडल्यानंतर पेरावं लागतंय, आणि पेरल्यावर मग निंदन करावं लागतंय, मग नंतर खतपाणी टाकावं लागतंय, आणि मग नंतर त्याला खुडण करावं लागतंय, मग मळणी यंत्रावर न्यावं लागतंय, मग पोते भरावं लागतंय. एवढी मशागत बिचाऱ्या शेतकऱ्याला करावं लागते. आणि इकडं अंधश्रद्धेच्या नावावर डायरेक्ट फेकू फेकू द्या, फेकू फेकू द्या. कारण एका शहरामध्ये एका लग्नवाल्यांनी 5 किलो, कुठं कुठं तर 2-2, 4-4, 5-5 किलो म्हणजे 20-20 किलो फेकतात धान्य. आता 15-20 किलो जर एका लग्नात फेकले तर औरंगाबादमध्ये आम्ही अंदाज काढला 25 लाख लोकसंख्या आहे, तर कमीत कमी 2-3 हजार लग्न होतात. आता 2-3 हजार गुणिले जर समजा 10-20 किलो केलं तर जवळजवळ 10-15 क्विंटल तर औरंगाबादमध्ये फेकले. सगळ्या भारतात किती म्हणजे लाखो टन अन्न फेकले जाते. ती एक अंधश्रद्धा. मग विचार केला की अरे हे फक्त मनुष्य लोकाला सांगितलं जाऊ शकतं आणि मनुष्य लोकांमध्ये सुद्धा ज्या लोकांकडे थोडा जरी प्रज्ञा विकसित होण्याचा अंश असेल असं जर बोधिसत्वांना सम्यक संबुद्धाला जर दिसलं तर ते सम्यक संबुद्ध त्या कुळाला पहिलं धम्म देतात, त्या गोत्राला पहिलं धम्म देतात आणि मग तिथून तो प्रसारित प्रसारित होत जातो. आणि असं करत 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 जवळजवळ ज्यांच्याकडे जशा पारमिता असेल तसे त्यांचे तसे कल्याण मित्र भेटतात आणि तसा तसा धम्म धारण करता येतो. हा पशु प्राण्याला नाही, पशु प्राण्याला नाही शिकवतायत. पशु प्राण्याला तुम्ही किती प्रेमान सांगा, किती आपुलकी सांगा, किती पाठीून हात फिरून सांगा तर ते त्याला समजणार नाही. तर मारून सोडून बी लवकर समजणार नाही. मनुष्य लोकाला आपण सांगू शकतो की हत्या करू नये, चोरी करू नये, दुराचार करू नये. आणि जर त्या आईने आपल्या शिक्षणाकडे वळवलं तर मग या संसारातलं धनसंपत्ती आपल्याला मिळते. आणि त्या आईने जर आपल्याला धम्माकडे वळवलं तर मग मात्र आपल्याला या सगळ्या संसारातून मुक्त होण्याची श्रेष्ठ आई तथागत रूपी आई, धम्मरूपी आई भेटते. तथागत हे खूप श्रेष्ठ पिता बी आहेत, धम्म हे माता आहे आणि भिक्खू भिक्खुनी हे आपले भाऊ बहीण आहेत. हे सर्व श्रेष्ठ असं नातं गोतं भेटतंय आणि मग मुक्तीचा पद भेटतो आणि मग ही आई सुद्धा श्रेष्ठ होते. म्हणून तथागताचा धम्म ही सर्वश्रेष्ठ आई आहे आपली, कारण ती आपल्याला या सगळ्या धम्म या बंधनातून मुक्त करते. म्हणून कुठल्याही प्राण्याला धम्म नाही शिकवलं जाऊ शकत, कुठल्या प्राण्याला धम्म शिकू शकत नाही आपण. जंगलात जरी आपण ध्यानाला गेलो, जंगलात जरी ध्यानाला गेलो तर आपण ध्यान केलं आणि ध्यान करता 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 मैत्रीनं आपण वाघ मित्र बनवू शकतो, मैत्रीनं आपण सिंह मित्र बनवू शकतो, कोल्हे कोल्हे लांडगे अस्वल आपण मित्र बनवू शकतो. परंतु आपण त्यांना पुढं असा उपदेश देऊ शकत नाही की तुम्ही प्रेमानं वागलं पाहिजे. त्यांना आपण जिंकू शकतो पण त्यांचा आहार असं नाही सांगू शकत वाघांना की वाघांनो एक काम करा, आता तुम्ही थोडे शाकाहारी होऊन जा. हा, मी आता भिक्षू आहे, मी गावात गेलो की जसं आमच्या भोजनाच्या तारखे असतात तशा तुमच्या बी महिन्याभराच्या तारखे लावून देतो. हा, मग वाघाला वरण भात चपाती आणि वांग्याची भाजी आम्ही आणजाव. हा, तर मग वांग्यानं शाक शाक खायची वाघ आहे नाही का नाही, वाघासाठी वाघाचं भोजन. तुम्ही आता असं काय करू नका. वाघ म्हणतील का हो भंतेजी जा आता तुम्ही वांगे बटाटे घेऊन या, वांगे बटाटे आण आणि मला थोडा भात बी आण, आहे का नाही. आता.